महिला डॉक्टर कोण ज्याच्यामुळे आरोग्यमंत्री तानाजी सावंतचा पुतळा दहन होणार त्या महिला डॉक्टरच्या सोलापूर महानगरपालिकेत प्रतिनियुक्तीमुळे वादळ उठले सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी डॉक्टर राखी सुहास माने यांची महानगरपालिकेत प्रतिनियुक्ती करण्यात आली आहे शहर आरोग्य अधिकारी पदासाठी वैद्यकीय क्षेत्रातील एम बी बी एस आणि डिप्लोमा इन पब्लिक हेल्थ शिक्षण एम बी बी एस डी पी एच किंवा एम बी बी एस एम पी एच हे शिक्षण गरजेचे आहे मात्र सर्व नियम धाब्यावर बसून आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी एमबीबीएस ई एन टी झालेल्या डॉक्टर राखी सुहास माणे यांची प्रतिनियुक्ती सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी केली आहे सोलापूरकरांच्या आरोग्याचा प्रश्न येणीवर असताना आरोग्यमंत्री स्वतः तानाजी सावंत अशा बेकायदेशीर प्रतिनियुक्त्या करत आहेत सोलापूरकरांच्या आरोग्य धोक्यात घालत आहेत ही बाब प्रहार जनशक्ती पक्षाच्या निदर्शनास येता शहराध्यक्ष अजित कुलकर्णी खालिद मनियर यांनी स्थानिक प्रशासनाला इशारा इशारा दिला आहे सोलापूर शहर आरोग्य अधिकारी पदी पात्र असलेले डॉक्टरांची नियुक्ती करण्यात यावी डॉक्टर राखी सुहास मानेंना अन्य ठिकाणी पाठवण्यात यावे अन्यथा ता आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा पुतळा दहन करून निषेध करणार असल्याचा इशारा दिला आहे नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर यापूर्वी सुद्धा आपण आरोग्य अधिकारी महानगरपालिकेच्या विरोधात दिशाभूल केली म्हणून आंदोलन केलं होतं सुहास माने हे जे सी एस आहेत सिव्हिल हॉस्पिटलचे सध्या चर्चेत आहेत वेळोवेळी मी मीडियामार्फत पेपरमार्फत त्यांच्या बातम्या वा, वाचत असतो आणि त्यांच्या पत्नीलाच महाराष्ट्र शासनाने आपले जे आरोग्यमंत्री आहेत तानाजी सावंत यांनी प्रतिनियुक्तीवर त्यांना सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी म्हणून इथं आणण्याचा जो घाट घातलेला आहे खरं तर त्या पदासाठी डी पी एच डिप्लोमा इन हेल्थ असा जो कोर्स असतो त्या ह्याची गरज डिप्लोमाची गरज असते पण त्या एन टी स्पेशलिस्ट आहेत एम बी बी एस आहेत पण शासन काही ना काही कारण सांगून परत त्यांना इथं जे आणण्याला जो घाट घालत आहेत तर त्याचा प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही विरोध करतो प्रथम आणि वेळोवेळी आता पावसाळा चालू झालेला आहे पावसाळा चालू असताना आता अनेक साथीची रोग उद्भवतील साथीचे रोग उद्भवल्यानंतर पाऊस आला की सोलापूरकरांवर जी गदा निर्माण होणार आहे किंवा सोलापूरकरांचा आरोग्याचा प्रश्न उद्भवणार आहे यासाठी त्या पदाची म्हणजे डी पी एच एम बी बी एस या पदाची गरज आहे कुठलेही सोलापूर जिल्ह्यात डॉक्टर त्या संबंधित ठिकाणी बसवणं गरजेचं असताना सुद्धा आरोग्यमंत्री असतील नानाजी सावंत किंवा त्यांचे जे कोणी पी ए वगैरे असतील यांनी यामध्ये मोठी आर्थिक तडजोड केलेली आहे असा जनसामान्यांमध्ये म्हणजे प्रश्न निर्माण झालेला आहे सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळण्यासाठी खेळात जर आपण असाल तर प्रहार जनशक्ती पक्ष कदापि हे सहन करणार नाही हे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही योग्य ती व्यक्ती त्या आरोग्य अधिकारी महानगरपालिका या पदावर बसवा आता मृणाली कुलकर्णी होते आता तत्कालीन होतील ते ते सुद्धा एमबीबीएस नव्हते पण महापालिका आयुक्तांनी यामध्ये काहीतरी तानाजी सावंत आपले आरोग्यमंत्री असतील यांच्याशी काहीतरी हितगुज करून किंवा आर्थिक दृष्ट्या तडजोड आर्थिक तडजोड करून हा घाट घातलेला असं आहे असं आम्हाला वाटतंय आणि सामान्य जनतेलाही वाटतंय जेणेकरून आपणाला महानगरपालिका आयुक्त असतील किंवा संबंधित तानाजी सावंत असतील यांना हात जोडून विनंती करतो की आम्हाला आंदोलनाचा पवित्र आंदोलनाचा हत्यार उपसूक देऊ नका आपण त्यांची प्रतिनियुक्ती तीन वर्षासाठी केलेली ती त्वरित थांबवावी ही आपल्याला या, या माध्यमातून विनंती करतो अन्यथा ज्या दिवशी त्यांची नियुक्ती म्हणून ते चार्ज घ्यायला येतील त्या दिवशीच महानगरपालिकेच्या समोर डॉ तानाजी सावंत आरोग्य अधिकारी आरोग्य मंत्री यांचा पुतळा दर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे या माध्यमातून सांगू इच्छितो सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळण्याचा आपल्याला काही अधिकार नाही कृपया आपण ही जी प्रतिनिधित्व केली त्वरित थांबवावी ही नम्र विनंती बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद